नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सावनी नाटक करत मुक्ता आणि सागरला म्हणू लागते, सागर, मुक्ता, तुम्ही असे का वागत आहात मला नाही माहीत. तुमचा हेतू काय आहे हेही मला माहीत नाही, परंतु माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. आज देव माझी साथ नक्कीच देणार आहे. माझा मुलगा आदित्य याची कस्टडी मला नक्कीच मिळणार आहे. आता सावनीचं हे बोलणं ऐकून सागर आणि मुक्ता काहीच बोलत नाहीत. तर आता सागर आदित्यला घेऊन पुढे निघून जातो. मुक्ताही निघत असते. तर आता सावनी मुक्ताचा हात पकडते आणि म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, आत्तापर्यंत तू कितीही काही प्रयत्न केलेस, सईलची कस्टडी जरी तू घेतलीस तरी आज मात्र निकाल माझ्याच बाजूने लागणार आहे. माझा आदित्य मलाच मिळणार आहे आणि आज कोर्टात तू सर्वांच्या समोर तोंडावर पडणार आहेस. परंतु मुक्ता सावनीला काहीच प्रत्युत्तर करत नाही. तर आता सर्वच जण कोर्टात जातात. त्याचवेळी जज साहेब येतात आणि म्हणू लागतात, कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात करावी. आता सागरचे वकील जज साहेबांना म्हणू लागतात, सागर कोळी यांनी आपल्या मुलासाठी म्हणजेच आदित्य कोळीसाठी कस्टडी मिळावी यासाठी कोर्टाजवळ अर्ज केला आहे आणि या अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. तर आता सावनीचे वकील जजसाहेबांना म्हणू लागतात, आदित्य हा सावनीजी यांचा मुलगा आहे. खरं तर तो त्यांचा आधारच आहे आणि म्हणूनच त्याची कस्टडी सावनी यांना मिळावी अशी मी कोर्टाला विनंती करत आहे. तर आता सागरचे वकील जजसाहेबांना म्हणू लागतात, आताच माझे वकील मित्र म्हणालेत की आदित्य हा सावनीजी यांचा आधार आहे, परंतु सावनीजी हे त्यांच्या मुलाला सांभाळण्यासाठी सक्षम नाही आहेत आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की त्यांचे वडील म्हणजे सागर कोळी हे त्यांच्या मुलाचं पालनपोषण करण्यासाठी त्यांची आर्थिक स्थिती अगदी सक्षम असल्यामुळेच मला असं वाटत आहे की कोर्टाने आदित्य कोळी यांची कस्टडी त्यांचे वडील सागर कोळी यांनाच द्यावी. तर आता सावनीचे वकील जजसाहेबांना म्हणू लागतात, मिलॉर्ड, काही झालं तरी सावनी ही आदित्यची जन्मदाती आई आहे आणि पहिल्यापासूनच आदित्यची कस्टडी ही त्यांच्याजवळ होती. आता सागर कोळी यांना दोन मुलं आहेत, सई कोळी आणि आदित्य कोळी. त्यातील सई कोळी यांची कस्टडी सावनीजी यांना न मिळता सागर कोळी यांना मिळालीच आहे, परंतु आता आदित्यची कस्टडी ही सावनीजी यांना मिळावी, कारण काही झालं तरी आपल्या आईला आपली मुलं आपल्यासोबत असावी असंच वाटणार आहे. आणि खरं तर सावनीजी यांचा आदित्यवर खूप जीव आहे आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की सावनीजी यांनाच आदित्यची कस्टडी मिळावी, कारण प्रत्येक मुलाला त्याच्या लहान वयात त्याची आई त्याच्यासोबत असावी असं नेहमीच वाटतं आणि म्हणूनच मी कोर्टाला ही विनंती करत आहे. तर आता सागरचे वकील म्हणू लागतात, कसं आहे ना, जेवढी मुलांना आईची गरज असते तेवढीच त्याच्या कुटुंबाची गरज असते. खरं तर सागर कोळी यांचं एक कुटुंब आदर्श कुटुंब आहे. त्यांच्या घरात त्याला मिळणारे संस्कार हे खूप छान पद्धतीने असतील, कारण त्याचे आजी आजोबा, आत्या, काका सर्वच जण. एवढंच काय तर त्याची बहीणही तिथे त्याला मिळणार आहे आणि एवढ्या लहान वयात त्याला त्याचं कुटुंब मिळावं यासाठीच मी आज कोर्टाला विनंती करत आहे की सागर कोळी यांनाच कस्टडी मिळावी. तर आता सावनीचे वकील म्हणू लागतात, कुटुंब हा विषय काढला म्हणूनच मी सांगत आहे की सावनीजी यांना कुटुंब नसलं तरीसुद्धा आदित्य कोळी हा त्यांचा एकमेव आधार आहे आणि म्हणूनच त्याची कस्टडी मिळावी. तर आता सागरचे वकील म्हणू लागतात, जर सावनीजी यांना आदित्य कोळी यांच्या आधाराची गरज होती तर मग त्यांनी त्याला हॉस्टेलवर का टाकलं होतं? आता मात्र सावनी शांतच होते, कारण आता सागरच्या वकिलांनी योग्य तोच मुद्दा जज साहेबांसमोर कोर्टासमोर मांडलेला असतो. तर आता सावनीचे वकील म्हणू लागतात, कसं आहे ना, आदित्यला योग्य शिक्षण मिळावं यासाठीच सावनीजींनी हा निर्णय घेतला होता. तर आता इंद्राताई खूप चिडतात आणि म्हणू लागतात, नाटकी मेली, माझ्या मुलाला त्रास देण्यासाठी हे सगळं काही करत आहे. माझ्या सागऱ्याला त्रास व्हावा यासाठी आदित्यला ते त्रास देत आहे, माझ्या नातवाला त्रास देत आहे. आता जज साहेब इंद्राताईंना शांत राहायला सांगतात. तर आता सागरचे वकील जज साहेबांची माफी मागतात आणि त्यानंतर इंद्राताईंना शांत करतात. तर इकडे जज साहेबांच्या समोर सावनीचे वकील पुन्हा एकदा आदित्यची कस्टडी मिळावी यासाठी विनंती करतात. तर जज साहेब म्हणू लागतात, दोन्ही पक्षाच्या बाजू ऐकून घेतल्यानंतर आम्हाला महत्त्वाचं वाटत आहे ते म्हणजे आदित्यचा निर्णय आणि म्हणूनच आदित्य कोळी यांना कोर्टासमोर हजर करावं. तर आता आदित्य कोर्टासमोर आल्यानंतर सागर मुक्ता इंद्राताई यांच्याकडे पाहतो. तर त्यानंतर आदित्य सावनीकडे पाहतो. तर आता जज साहेब आदित्यला विचारतात, आदित्य तुला कोणासोबत राहायचं आहे? तू घाबरू नकोस, तुझ्या मनात जे काही उत्तर असेल आणि तुला जे योग्य वाटत असेल ते उत्तर तू देऊ शकतोस. आता आदित्य विचार करू लागतो. तर इकडे सागर मुक्ताला विचारतो, मुक्ता आदित्य माझा मला मिळेल ना? तर मुक्ता म्हणते, आई एकविरेवर नक्की विश्वास ठेवा, सगळं काही आपल्या मनासारखं होईल, आपला आदित्य नक्कीच आपल्याला मिळेल. आई एकविरा त्याला योग्य तो निर्णय घेण्याची नक्कीच बुद्धी देईल. तर आता सागर आदित्यला आवाज देतो आणि म्हणू लागतो, आदित्य बाळा तू माझ्यासोबतच राहशील ना? तर आता जज साहेब सागरला शांत करतात आणि म्हणू लागतात, सागर कोळी तुम्ही असा त्यावर दबाव टाकू शकत नाही. जर असं करण्याचा पुन्हा प्रयत्न केला तर तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते. सावनीला खूप आनंद झालेला असतो आणि सावनी मनाशीच म्हणते, सागर आणि मुक्ता आज तर आदित्यची कस्टडी मलाच मिळणार आहे. आता आदित्य सागरकडे पाहतो त्यावेळी त्याचं कुटुंब त्याला आठवतं, सागर आणि सर्वांनीच त्याची घेतलेली काळजी, तर मुक्ताचं त्याच्यावर असणारं प्रेम. तर दुसरीकडे ज्यावेळी आदित्य सावनीकडे पाहतो त्यावेळी सावनी आजारी आहे हे त्याच्या डोळ्यासमोर येतं आणि आदित्य मनाशीच म्हणतो, मला माझ्या पप्पांसोबत राहायचं आहे, माझ्या कुटुंबासोबत राहायचं आहे, तिथे सर्वच जण आहेत, परंतु मम्मा मम्मा तर आजारी आहे आणि अशावेळी मी जर तिला सोडून गेलो तर कसं होईल? तिला तर माझाच आधार वाटत आहे. नाही, मी जर तिला सोडून गेलो आणि तिला काही झालं तर ते मी नाही सहन करू शकत.
आणि म्हणूनच मला मम्मासोबत राहावं लागेल. आता आदित्यला जजसाहेब विचारतात, बोल ना बाळा, तुला कोणासोबत राहायचं आहे? तर आदित्य म्हणतो, मला. आता आदित्य मम्माजवळ असं म्हणेल त्याचवेळी इंद्राताई आजारी असण्याचं नाटक करतात आणि म्हणूनच आता जज साहेब पाच मिनिटासाठी कोर्टाचं कामकाज थांबवतात. आता सावनी म्हणू लागते, ही सगळी काही यांची नाटकं आहेत. तर त्यानंतर आता पाच मिनिटानंतर पुन्हा ज्यावेळी कोर्टाचं कामकाज सुरू होतं त्यावेळी जज साहेब म्हणू लागतात, आदित्य बाळा बोल, तुला कोणासोबत राहायचं आहे? तर आदित्यने निर्णय घेतलेला असतो आणि आदित्य म्हणू लागतो, मला माझ्या पप्पांसोबत राहायचं आहे, माझ्या कुटुंबासोबत राहायचं आहे. आता आदित्यचा हा निर्णय ऐकून सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते, परंतु मुक्ता आणि सागर मात्र खूप खुश झालेले असतात. त्यांचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर आता जजसाहेब म्हणू लागतात, दोन्ही पक्षांच्या बाजू ऐकल्यानंतर आणि आदित्य कोळी यांच्या मताचा विचार केल्यानंतर आदित्य कोळी यांची संपूर्ण कस्टडी त्यांचे वडील सागर कोळी यांनाच देण्यात येत आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. आता आदित्य मात्र शांतच उभा असतो, कारण आदित्यला खूप वाईट वाटलेलं असतं. सागरचं बोलणं त्याला आठवतं. सागरने आदित्यला सांगितलेलं असतं, आदित्य, कोर्टात तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो तू घे, परंतु त्या अगोदर मी तुला एक व्हिडिओ दाखवणार आहे. आणि सागरने सावनीचा एक व्हिडिओ आदित्यला दाखवलेला असतो की ज्यामध्ये सावनी हर्षवर्धनला म्हणत असते की आदित्यला मी कशा प्रकारे फसवलं आहे आणि माझ्या या जाळ्यात आदित्य पूर्णपणे अडकला आहे, तो माझी काळजी घेत आहे. आता हे सगळं काही पाहिल्यानंतर आदित्यला धक्काच बसतो. आपली मम्मा आपल्याशी किती खोटं वागत आहे हे सगळं काही आदित्यच्या समोर उघड झालेलं असतं आणि म्हणूनच आदित्यने हा निर्णय घेतलेला असतो. आता आदित्यला पाहून इंद्राताई खुश होतात आणि म्हणू लागतात, ही सगळी काही आई एकविरेचीच कृपा आहे. सावनी मात्र शांतच असते. इंद्राताई म्हणू लागतात, मला तरी असं वाटत आहे की आता नाचावंच. सागर म्हणतो, हो हो, आधी आपण घरी जाऊ. आणि म्हणूनच सर्वजण घरी निघालेले असतात. परंतु त्याचवेळी सावनी रागानेच आदित्यच्या अंगावर धावून येते, परंतु शेवटी मुक्ता मात्र ढाल बनून मध्ये उभी राहते आणि सावनीकडे रागाने पाहू लागते. तर मुक्ता सागरला आदित्यला बाहेर घेऊन जायला सांगते आणि सावनीला म्हणू लागते, काय झालं, शेवटी तोंडावर पडलीस ना? तुला कित्येक वेळा सांगितलं होतं की मुलांच्या भावनांशी खेळू नकोस. तर सावनी म्हणते, हे सगळं काही तुम्ही मुद्दामहून घडवून आणलात, तुम्ही चिटिंग करत आहात, माझ्या मुलांना माझ्यापासून दूर करत आहात. मुक्ता म्हणते, हे काम आम्ही कधी केलंच नाही. आदित्य आणि सईच्या जन्मानंतर हे सगळं काही तूच केलंयस. खरं तर तुझ्या मुलांना तूच कुटुंबापासून दूर केलंयस, परंतु शेवटी मुलांनाही कळतं त्यांचं बरं वाईट काय आहे, त्यांचं हित कशात आहे, त्यांच्यावर कोण प्रेम करत आहे आणि कोण करत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव सावनी, यापुढे माझ्या आदित्यच्या जवळ जरी आलीस, त्याला एक शब्द जरी बोललीस तरी गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत आता मुक्ताने सावनीला चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. तर इंद्राताई म्हणू लागतात, यापुढे माझ्या कुटुंबाच्या आजूबाजूला जरी आलीस ना तरी याद राख, तुला काय वाटलं आम्ही हे सगळं काही कसं केलं? अगं तुझाच डाव तुझ्यावर उलटवला आहे. आता मात्र सावनीला काहीच कळत नाही. इंद्राताई म्हणतात, तू ज्यावेळी या सहा फुटी बैलासोबत बोलत होतीस ना, त्यावेळी तुझा व्हिडिओ काढून तोच आम्ही आदित्यला दाखवला. आता सावनीच्या सगळं काही लक्षात येतं. तर इंद्राताई म्हणतात, स्वार्थी बाई, पैशापुढे तुला ना तुझ्या मुलांचं प्रेम दिसत, तुला फक्त पैसा हवा आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, आता यापुढे माझ्या कुटुंबाजवळ वाकडी नजर करून पाहिलीस तर कोयत्याची शपथ घेऊन सांगते, तुझे तुकडे तुकडे करीन. असं म्हणत इंद्राताई मुक्ताला घेऊन तिथून निघून जातात. आता सागरचं कुटुंब पूर्ण झाल्यामुळे सागरला तर खूप आनंद झालेला असतो. आता सागर आदित्यचे लाड करतो. तर इंद्राताई म्हणतात, चला आता घरी जाऊन माझ्या मुलाचं, माझ्या नातवाचं मला स्वागत करायचं आहे. आणि म्हणूनच इंद्राताई स्वातीला फोन करून सगळी तयारी करून ठेवायला सांगतात. आता सर्वजण मज्जा मस्ती करत घरी निघालेले असतात. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता स्वातीने खूप जय्यत अशी आदित्यच्या स्वागताची तयारी केलेली असते. एक टोपलीही सजवलेली असते. तर मुक्ता विचारते की हे कशासाठी? स्वाती म्हणू लागते, आमच्यामध्ये एक पद्धत आहे, ज्यावेळी मूल जन्माला येतं त्यावेळी पहिलं आई एकविरेच्या दर्शनाला घेऊन जातात आणि तेही या टोपलीतूनच. आणि म्हणूनच आदित्यला त्या टोपलीमध्ये बसवलं जातं आणि आई एकविरेच्या दर्शनासाठी देवघरात घेऊन येतात. आता यावेळी सागर आणि लकी दोघेही मिळून आदित्यला उचलून घेतात आणि आई एकविरेच्या दर्शनापर्यंत घेऊन येतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनी खूप चिडलेली असते. तर हर्षवर्धन सावनीला म्हणतो, शत्रूला जर हरवायचं असेल तर त्यांच्या मुळावरच घाव करावा लागेल. तर सावनी विचारते, म्हणजे काय? तर आता हर्षवर्धन म्हणू लागतो, त्यासाठी तुला त्यांच्यामध्ये फूट पाडावी लागेल. खरं तर त्यांची एकी आहे आणि त्यावरच तुला घाव घालावा लागेल आणि त्यासाठी तुला मुलांना किडनॅप करावं लागेल. आता हे ऐकल्यानंतर सावनीला धक्काच बसतो. सावनी विचारते काय? तर हर्षवर्धन म्हणतो की हो, मुलांना किडनॅप करावं लागेल. आता हर्षवर्धन आणि सावनीचा हा डाव मुक्ता कशाप्रकारे उधळून लावेल आणि पुन्हा एकदा सावनीला कशाप्रकारे तोंडावर पाडेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.